श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपल्या येथे एक छोटासा मिठ्ठू काही दिवसापूर्वी उडत आला होता आणि त्याच्या पंखाला काहीतरी लागल्या कारणाने त्याला जास्त करून उडता येत नव्हतं आणि हे छोटंसं पिल्लू होतं त्यावेळेला. तर आपण याला आज आपल्या घरामध्ये सांभाळतोय, तर अतिशय एकदम चांगल्या पद्धतीनं त्याला जीव लावणं, त्याला लागेल ते खायला देणं हे आपण याच्यासाठी महत्त्वाचं असतं. आणि निसर्गात उडणारे हे पक्षी आहेत. निसर्गामध्ये खरा आनंद फक्त यांच्या आवाजाने माणसाचं मन रमत असतं. आणि जर पाखराची चिवचिव जर या निसर्गात राहिली नाही तर माणसाला वेळ काळ हे समजणार नाही. कारण की पक्ष्याचं हे महत्त्वाचं वागणं हेच आपल्या या जगाला वेळ काळ समजून देते. आणि त्यामुळे हा छोटासा जो मिट्टू आहे हा आज आपल्या घरी एकदम आनंदाने राहतो. वाटेल त्यावेळेला आपण त्याला मोकळं, वाटेल त्यावेळेला तो स्वतः पिंजऱ्यात जातो. परंतु आपण याला लवकरच मुक्त देखील करून टाकणार आहोत, कारण की शेवटी आपण देखील याला बंदिस्त ठेवू शकत नाही, कारण की हे एक निसर्गाचा प्राणी पक्षी आहे आणि बंदिस्त ठेवणं म्हणजे चांगलं नाही. तर त्यामुळे आपण देखील याला लवकरच मुक्त करणार आहोत. परंतु एकदा याला उडता वगैरे यायला लागलं व्यवस्थित तर लगेच हा याच्या मनाने आपण याला मुक्त ठेवले. ज्या दिवशी याला उडून जायचं त्या दिवशी तो उडून जाऊ शकतो. त्यामुळे आपण फक्त याला बंदिस्त ठेवलंय ह्या कारणाने की आपल्या घरी त्याला एकदम मोकळं सुद्धा ठेवता येत नाही, कारण की त्याला एक तर उडता येत नाही आणि त्याला महत्त्वाची भीती म्हणजे मांजरीची असते. त्यामुळे आपण एक त्याच्यासाठी छोटासा पिंजरा देखील ठेवलेला आहे आणि ते खातं आणि पिंजऱ्यामध्ये जाऊन बसत असतं. तर एकदम गोड असं आहे. आणि आपण ज्या वेळेला शिट्टी वगैरे मारू त्यावेळेला शिट्टी देखील मारतो. आणि याला जर बोलायचं शिकवलं आपण तर हे बोलणंसुद्धा शिकू शकते. इतकं जबरदस्त टॅलेंट या पोपटामध्ये असतं. तर हा श्री स्वामी समर्थ देखील म्हणणार आणि आपण याला म्हणायला लावणार आहे. तत्पूर्वी आपण असेच नवनवीन व्हिडिओ स्वामींच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सपोर्ट करा. लवकरात लवकर आपलं चॅनल खूप मोठं झालं पाहिजे. स्वामींचा प्रत्येक विचार आपल्याला या जगापुढे पोहोचायचा आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.